बातमी आहे एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याची. एकनाथ शिंदे आज पुन्हा दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. गेल्या आठवड्यात देखील ते दिल्ली दौऱ्यावर होते. दिल्ली दौऱ्यात एकनाथ शिंदे पंतप्रधान मोदी आणि amit shah यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दिल्ली दौऱ्यात ते आपल्या खासदारांसह एनडीए नेत्यांच्याही भेटीगाठी घेतील. सलग दुसऱ्या आठवड्यात शिंदे दिल्लीत जाणार असल्यानं भुवया उंचावल्यात. विशेष म्हणजे आज महादेवी हत्तीबाबत झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला ते अनुपस्थित होते. आपल्याला सगळ्या संदर्भातले अपडेट देण्यासाठी akshay bhatkar आपल्यासोबत आहे. अक्षय, एकीकडे राज्यातली एक महत्त्वाची बैठक त्याला अनुपस्थिती आणि दुसरीकडे दुसऱ्या आठवड्यात दिल्ली वारी, काय नेमके या अनुषंगाने महत्त्वाचे मुद्दे पाहायला मिळतात, काय संकेत मिळतात?
दीपक, आजच्या भेटीच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची माहिती हीच आहे की आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट हे एकनाथ शिंदे घेऊ शकतात, घेण्याची शक्यता दाट सांगितली जाते. विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. त्यानुसार पंतप्रधानांची भेट ही महत्त्वाची मानली जाते. आज आपला कार्यक्रम जर बघितलं, शेड्यूल बघितलं तर आज ते जाणार आहेत, संध्याकाळी साडेसातचं प्लेन आहे आणि ते नऊ दहा वाजेपर्यंत दिल्लीमध्ये पोहोचतील. आता रात्री आराम असेल आणि उद्या या भेटीगाठी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे दिल्लीमध्ये अधिवेशन देखील सुरू आहे संसदेचं, त्या कामामध्ये देखील पंतप्रधान बिझी असणार आहेत. मात्र त्यातल्या त्यात वेळ काढून हे एकनाथ शिंदेंची भेट घेण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच एकनाथ शिंदे हे सध्या दिल्लीला जाणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. केवळ नरेंद्र मोदीच नाही तर amit shah यांच्याबरोबर देखील एकनाथ शिंदे यांची भेट होऊ शकते आणि या भेटीमध्ये साहजिक आहे दोन ज्यावेळी नेते भेटतात त्यावेळी राजकीय चर्चा होणारच आहेत आणि त्या भेटीमधलं राजकारण जे आहे किंवा यामधले काही राजकीय चर्चा ज्या आहेत त्या थोड्या वेळात आपल्याला समजतील, काही वेळानंतर समजतील. मात्र राजकीय चर्चा होणार हे निश्चित आहे आणि त्यातला एक विषय जो आहे तो आपल्याला माहिती आहे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे.
नक्कीच
मात्र दुसरा जो विषय आहे ते सगळे राजकीय विषय आहेत. येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, त्यामध्ये होणाऱ्या महायुतीच्या चर्चा, या देखील गोष्टी ज्या आहेत त्या कदाचित या भेटीच्या दरम्यान चर्चेला येऊ शकतात. दीपक.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.